हॅलो तर भावांनो, कशा सगळे? I hope तुम्ही मजेत असतील. यावाल्या व्हिडिओमध्ये आलो आहे आम्ही शाळेत आणि गाईज, आज आहे शाळेच्या पोरांचा आनंद बाजार, म्हणजेच की तुम्ही एकतर तर समजू शकता खाऊचा बाजार. आणि गाईज, मी आलो श- वर्गामध्ये स्पीकर न्यायसाठी. तिथं स्पीकर गाईज तिथं लागणार आहे, कारण की इथं रिबीन कापून गाईज तो म्हणजेच की सगळ्यांचे स्टॉल चालू करणार आहेत. आणि गाईज, सरपंच, उपसरपंच, अध्यक्ष, ग्रामपंचायतचे सगळी माणसं बिनसं येणार आहेत तिथं. आणि गाईज, आता माझा मित्र म्हणा आलेला इथं, म्हणजे मला भेटला इथं आताशी. आणि गाईज, त्यांनी पण पाणीपुरीचा स्टॉल लावला आहे. आणि गाईज, या ब्लॉगला लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि गाईज, आता माझ्या आमच्या गावचे मधुकर बाबा हे स्टॉल म्हणजेच की बाजाराचं उद्घाटन करणार आहेत. हा बाजार खाऊसाठी तर लावलेलाच आहे, पण याच्यातून आपले मम्मी पप्पा किती पैसे कमवासाठी कष्ट करतात हे पण गाईज हे बाजारातून आपल्याला समजणार आहे. आणि गाईज, आता यावी इथं उद्घाटन कर करणार आहेत इथं. आणि गाईज, आपले इथं स-
विकेश म्हात्रे.
ग्रामपंचायत सदस्य विकेश म्हात्रे पण इथं गाईज उपस्थित झालेले आहेत. आणि गाईज, आता हे बाबांनी उद्घाटन करायला घेतलंय.
आणि या बाजाराचं उद्घाटन झालेलं आहे आणि सर्व स्टॉल धारकांनी आपल्या स्टॉलवर थांबून अं, आपल्या स्टॉलची माहिती.
गाईज, समर्थ होता. आणि गाईज, माझा स्कॅनर गाईज या बाजूला यांचं आहे आणि गाईज इकडं अर्णव संच आहे आणि गाईज तिकडं तरणीश संचा, तिकडं आशिष संच. गाईज, व्हिडिओला काही जर लाईक नसेल केलं तर लाईक. तर गाईज, हा माझा स्टॉल होता आणि तुम्हाला गाईज त्याचा फायनल लुक बघायचा असेल तर गाईज पाच मिनिटात तुम्हाला गाईज मी माझा फायनल लुक पण दाखवणार आहे. तर गाईज, आता गाईज यांच्या दोघांचं गाईज भांडण झालं आत्ताशीनच. इथं दिसू नको. गाईज, स्टोर याचा फायनल लुक गाईज आताशीन सरावी गाईज मला लिहून दिलं हे.
सर, बरोबर आहे ना?
समर्थ गाणी त्याच्यावर.
ते बरोबर आहे, मीच लिहिलं.
कांदा पोहे इधर, कांदा पोहे और चिवडा.
अरे, मॅडमने दिली ती.
कडक रे. तुम्ही का बनवले? तुम्हाला नाही कोणची तुम्ही बनवले कया? हा, ती तुमची आहे, ती माहीत आहे, बदकासांची आहे.
ग्लास ग्लास
आया तुम्ही का बनवले रे? आयुष का बनवले?
मेंदोडा डालो.
अरे
आमचं आहे मेंदोडा इकडे.
राहून दे ना, लोक येतात ना. बंद करू का समर्थ? खालच्या बट याद बंद करतो. पावना पण बंद करून ठेवतो.
पावभाजी पावभाजी चला. किती रुपयाला? ए दस का दो, चल.
याच्यावर ठेव, याचं याचं दाखल का याच्यावर ठेव पहिले.
ठीक आहे खतरनाक रे. पालदडा होता. ए हात नको लावू रे, इन्फेक्शन होल.
तर मी हे ठेवलं आता. समर्थ
हट रे बाबू.
तू तो टावेल घेऊन काला फिरतोय? तो माझा आता इथं.
ए भाई तेरे
हा चालला वापस चालला. कळला ते बिचारला मरता जोरला रडला लागला.
मला भांडण केल्याशिवाय चुपचाप नाही बसू वाटत.
त्या जब्याला बी पक्का माझं आई. तर गाईज हे पूर्ण सत्तावीस स्टॉल आहेत. आणि गाईज गाईज इथून मला जायला नाही सांगला, नाही तर गाईज तुम्हाला मी पूर्ण काही स्टॉल दाखवले असते.
स्टॉल फिरव जा अख्खं गाव.
तुमचं घर हा?
शाहूपुरी आहे, जलजीरा आहे.
हम्म. तर गाईज दक्ष घर तुम्ही का बनवले? आशिष मलाही दाखव तेव्हा.
मिसल पाव झणझणीत झणझणीत
वीस
बोल काही.
काय रे? मिसल मिसल पाव वीस रुपये, गुगल पे, फोन पे, पार्सल सगळा.
वरली पेटीएम भी है, कैश है, गूगल पे भी है, कैश भी है.
काय समर्थ समर्थ काही समर्थ.
ये देखो समझ है.
अरे तोंड या कसं गेले?
अभी हम ठेला लगा रहे हैं, इधर कप पे आ गया है.
अरे अरे याला कर.
अरे
गाईज आता अख्खा संपणार आहे आता.
मिसळ बनाव, एक प्लेट मिसळ. ए, काय नाव काय रे? अरे पूर्ण नाव सांग. Kartik.
संपायला आलाय. आणि गाईज आता मी समर्थला पण दिला. मॅडम कशी वाटली आमची पावभाजी?
पावभाजीची चव अतिशय उत्तम होती. तुमच्या आईला माझे धन्यवाद आणि तिचं अभिनंदन. परत अजून सांगते एक अजून गोष्ट. आम्हाला जेव्हा पावभाजी खायची, मिसळ पाव खायची इच्छा होईल तेव्हा आम्ही तुमच्या स्टॉललाच सांगू की आम्हाला पावभाजी घेऊन या म्हणून ऑर्डर देऊ.
Thank you madam.
चालेल ना?
गाईज आता अख्खा आमचं संपलेलं आहे गाईज. आणि समर्थ कमाई कवरी झाली.
वीस रुपया.
आणि गाईज तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवतो माझी कमाई. आणि गाईज आता गाईज गाईज कुठं काहीच नाही राहिलं गाईज.
देखता होता भीक मांग्या बन गया. सर
आणि समोर तर गाईज इथं आता कोणीच इथं को कोणीच इथं कोणीच म्हणजे कोणीच नाही राहिला. इथे दोन का तीन स्टॉल आहेत इथं. आणि आता मम्मी येते सामान घ्यायसाठी, मम्मी व देव. नंतर आपण टेबल बिबल मी घेऊन जाणार आहे. तर गाईज आता सगळं सामान संपला आणि चाललोय आता घरी.
आता चाललोय घरी आम्ही. बाई बरे आहे ना? आता अरे मला बी दाखव ना.
घ्या ना कोणतरी.
दे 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 दे.
हा घे.
चल बाई मी बरे आहेत ना?
नाही तुम्ही
आता आम्ही घरी चाललो.
आणि जरा इकडून जरा.
अरे आमच्या घरी चाललो. जा की हो.
आता मी इथं थांब, इथं थांब, तिथे येईन. आणि काही आता
सर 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 आता लुकने टेबल उचललेला आहे.
गाईज बाहुबली
आता इथं बॉडी बिल्डर आलेला आहे आमचा
बाहुबली
बाहुबली, महेश मातीचा पुत्र बाहुबली. आता चाललोय.
म्हणजे याची मम्मी. तर गाईज आता आपले सहाशे रुपये जमलेले आहेत स्टॉलचे. गाईज कधीपासून वेनला गाईज माहीत होतं तरी पण सांगला नाही. आणि गाईज मी फर्स्ट टाईम बनवला म्हणून थोडाच बनवला होता. आणि आप गावातले ग्रामस्थांनी आम्हाला खूप खूप म्हणजे खूप मोटिवेट केला आणि या आनंद बाजारामध्ये आले
प्रसाद घेतला.
आणि गाईज आमचा खाऊ घेतला.
आता चला घरी आलोय आणि सर्वजण
त्यांचे
तर गाईज तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा.
विचारतात काला पडले तू इथं.
धन्यवाद.
अरे काला पडले.
आणि गाईज मी ग्रामस्थांचा सर्व ग्रामस्थांचा मी गाईज मनापासून धन्यवाद मानतो.
आणि सर्वजण विचारतात तिथं मी खाली स्टॉल काय मजा का लावलेला
आता आम्ही पण पैसे मोजले नाही अजून. जय हिंद, जय महाराष्ट्र गाईज.
आणि स्टॉल मस्त लागलेला आमचा, खाऊ पण मस्त राहिलेला.
आणि ब्लॉगला आवडला असेल तर लाईक करून घ्या.
आता घरी चाललो.
जय शिवराय.